एकटी इथं जित्राबाचं पण बघती, रानातलं बघती, बिचारा उठतोय की जातय कुठं, आलं की उगाच बुरू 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 चालूच होतंय त्यांचं. असली जाय तसली जाय, तुझी खानदानच असली आणि तुझा बापच तसला आहे, तुझी आईच तसली आहे, तुझा भाऊच तसला आहे तर.
आम आमच्या कानाकडे जायला द्यायचं नाही.
हा
आमच्या कानात गेले मग पुन्हा फिरलो आम्ही माघारी काही दिल्यात फिरणार नाही. बरं आता मग तुमचं काय मी कमी ज्यादा अजून काय मिटलंय म्हणल्या तुम्ही का?
होय होय मिटलं की लेकरं घेऊन शिना जा म्हणतोय. आ मिटायचं आहे का?
लेकरच घेऊन जा, मिटवून घेतलं, चाललं झालं चांगलं झालं. मग आलो बघायला आता काय तुमचं बरं वाईट सांगा ना, काय नीट नीटकं बोल ना, कसं चाललंय, कसं आहे, बरं आहे का नाही.
परवा दिवशी तर बिना आणा पाण्याची लेकरं इळभर ठेवली.
आणि
हा आज पण सारखं रोज उठून त्या माणसात चालूच आहे, रोज उठून चालूच आहे. नेमकं गेलं तरी मला सुटका नाही, आणि इथं राहिलं तरी मला सुटका नाही.
एकच काम कर आता,
काय करायचं आहे सांगा, तुम्हीच सांगा, तुमचं जाय एक.
ऐकायचं निवांत आणि बसायचं गप, ऐकून घ्यायचं आणि गप निवांत बसायचं.
अहो पण मला बोलू दे की काय बोलायचं आहे ते, लेकरांना पण सुमकं सोडना तर. आ
काय त्या माणसाला सांगून उपयोग आहे का ते?
पण पप्पा तुम्ही सांगा, एवढं जरी आती किती आती असतं सांगा तुम्ही. आ किती करायचं असतं आती?
काय त्या माणसाला ज्यादा लय बोलले बी अर्थ नसतो बघ आमच्यासारख्यानी. तू मस्त म्हणती आम्हाला चौगुण पंचायत असती, कशीच
कशाची पंचायत नाही, काय मानपान ठेवायची काय गरज नाही, काय सुद्धा कायच ठेवलं नाही त्या माणसानं.
असं कसं असतं? लोक तुमच्या तुमच्या भांडणात तुम्हाला वाकड तिकडं बोलणं, दुसरी काय म्हणते आली माणूस आहे कोण मिटवाय जातोय मिटवतोय मागत ना अजून चालूच असतं, तरी बी त्यातनं जाऊन सांगतोय तिसरंच बोलतोय म्हणल्यावर ही डोक्याच्या बाहेरली केस आहे. आम्हाला विचार करावा लागतो. असं का बोलतीस तू?
काय करू सांगा बरं, वैतागून गेलाय रोज रोज मला, वैताग आलाय वैताग.
हा
काय केलेलं नीट होईल विचार करून करून अक्षरशः डोकं बंद पडायची येळ येते माझ्यावर.
अगं
आ घराला कुलपच काय घालत्यात, घरातनं बाहेरच काय काढताय, कुठपर्यंत असं चालायचं, कुठपर्यंत सोसू सांगा बरं तुम्ही.
पडायची ती काय
आ अहो सोन्यासारखी लेकर आहे ती तरी या माणसाला कळ नाही,
एवढं तेवढं कुठं तर भांडण कळल तवा कळल,
तवर माझा जीव जायचा.
काय फरक फरक पडत नाही, काय व्हायचं ते होती. आता काय मग आता तुला तिकडे सगळं पसारा उचलून घेऊन जाऊ का घेऊन तुला? लोक तू कोणी माझ्या अंगावर पिचकाऱ्या पान खाऊन येड्यात काढतील की मला, परपंच मोडल्यासारखं होतंय, मोडून चालतं का?
लय अवघड आहे पप्पा, काय करू काय नाही, मला काय कळ नाही. तुम्ही आला काळजीपुटी, काळजी हाय म्हणून शिना आला. लेक लेकराचं कसं चाललंय कसं नाही बघायला, बघितलं ना तुम्ही डोळ्यानं आल्यानंतर ना कसं आहे कसं नाही. आ
ते आता कुठे गेले ते? आता मी आलो तर घरी बी नाही काय नाही.
हा मग ह्याच्यावर नाही विचार करायचं.
प्रेम आणि माया असते असं नसतंय पप्पा. दोन लेकरं आहे ती, त्या लेकरासनी जवळ घ्यावं, गोड बोलावं. लेकरासनी काय रोज मावा मिठाई खायला आणल्यावरच लेकरं खुश होते ते असं नसतंय. त्यांना आईचं बापाचं प्रेम हा असतं तीच लय मोठं असतं. आ
हो आता आम्ही त्या माणसाला बोलणं बरोबर नाही, तुला आई सांगतो.
मग काय उपयोग नाही बाबा, ती भेट नाही माणूस कुणाला, कुणालाच भी नाही ती माणूस.
आम्हाला बी आता काय म्हणलं लय वेळ लागत नसतो, पण नसतं करून तितक्या स्टेपला जाणं चांगलं नाही दिसत. लोकच म्हणतील येडा काय ती डोक्याच्या बाहेर की.
येडा आता काय राहिलंय सांगा की तुम्ही, काय राहिलंय? आता सकाळी मोटर चालू करून आली तर मला म्हणते तर कधी तुला बटन दाबायचं माहित आहे का?
मला म्हणतील येड, मला
एवढं करून सुद्धा या असं बोलते आ सकाळी कुठं चार गुरं पाणी पाजली, सकाळी निघून गेल्या ते अजून पत्त्याना. आ बोलायचं नाही मला, कुठं चाललंय म्हणायचं नाही. जर गपचिप आपण जरी गेलो तर मग परत म्हणायचं मला सांगून गेली नाही, गपचिप गेली, मग हे माणूस आहे कसला?
औषध नाही त्या हिशोबाला, हिशोबाला ते औषध नाही.
आ बोललं तर बोलायचं नाही, सांगितलं तर म्हणायचं माझं मला सांगायचं काय काम नाही, कोण बोलत नाही, तुझा माझा संबंध नाही. म्हणजे दुईखंड माणसाला फास लावायचा. मी काय करू सांगा, तुम्हीच सांगा मी काय करू नेमकं काय?
लय लय त्या त्या माणसाच्या नादाला लागायचं नाही. तुझ्या
नादाला लागायचं नाही म्हणताय पप्पा तुम्ही, गटिकवर थांबताय.
तुम्हाला प परवा येऊन गेलो, परवा येऊन गेल्या सांगून पुन्हा जीव राहुल नाही आलो
हा ती काय काय सुद्धा उपयोग नाही. तुम्ही सांगून गेला त्याचा काही काडीचा फरक पडला नाही. आ काडी मूत्र फरक पडला नाही त्या माणसाला.
ना पडू दे तू आपली दोन लेकर घेऊन सांभाळ.
कसं राहू पप्पा, तुम्ही नीट राहा म्हणताय मला, मी कसं राहू सांगा? जर मेन माणूस जर घरात नीट नीट का नाही तर मी नीट कशी राहू? करता करता धरता न करता धरता जर असा भटकला तर मी काय करणार आहे सांगा बरं?
आता त्याला औषध औषध काय आहे? काय भटक नाही आहे ती चार दोस्त जरा चार दोन दिवस करले आणि अजून चार दिवस पुन्हा नीट येईल तळावर, जसं असेल तसं असेल. <coughs> काय डोक्याला ताप करायला नाही, लय ताप करण्यासारखी गोष्ट नाही ती.
अहो लेकरं आहे ती दोन, घरात काय एक लागत नाही पप्पा.
काय लागत नाही.
ही कशाला ध्यान देणार माणूस? काय पाहिजे लेकरासनी, काय पाहिजे, काय खायचं, काय काय विचारणार. आणि जरी मी आणलं तर मलाच दांडगावा करून बोलते तर तीच केलं आणि तीच आणून दिलं आणि तीच खायला घालतीन, किती दिवस घालतीन. माणसाचे काय म्हणते ती कॅपॅसिटी संपत आली आहे, तसं झालंय माझं.
जरी आले गेले तरी आता काय काय भांडण नाही बदलाय हाय आपलं डोक्याला ताप नाही.
आ पण तुम्ही आज हाय मुकामनं, आता काय तुम्ही जात नाही. सकाळपर्यंत तुम्हाला कळतंय काय होतंय काय नाही, कसं बोलते तर कसं नाही, कशी भाषा आहे कशी नाही, तुम्हाला कळतंयच की.
बघू सकाळ सकाळ बघू कुठे जात ते तरी अजून तासानं दोन तासानं तरी येतील का नाही?
हा सकाळ कळतंय तुम्हाला. सकाळी चटकळ, आज सकाळ राहून द्या, आता संध्याकाळी, आता किती वेळा? दहा अकरा बारा, बारा दहा अकरा ते बारा, ह्याच्यात तर माणूस कावा सुद्धा घरी येत नाही.
बरं नाही येऊ दे बघू, मी जातोय गावात, गावात गेल्यावर जातो.
हम्म लेकरं घेऊन शिना मी एकटी पडते इथं, धडा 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 दारला वाजवते आता आलं की. रात्री तर पोरला म्हणलं तू उघडूच नको दार, पडू दे बाहेर गारट्यात तसंच. पोरगा म्हणलं न ग घेऊ दे मम्मी आत.
काय वाटत असं सांगा बरं मला तुम्ही. आ
जे त्यालाच कळा. आम्ही काय सांगून उपयोग आहे का? सतरा बारा किती सांगायचं असतं का? एक दिवस आहे का सांगायला?
मग तुम्ही सांगा, ही एक दिवस आहे का सोसायचं? तुम्ही म्हणता एक दिवस आहे का सांगायचं?
आम्ही सोसायचं सांगायचं हे तो आता काय करायचं नीट नीट का करायचं तू तू बघायचं.
हा कसं हातळू हो पप्पा, कसं हातळू? ती माणूस ऐकायला जर तयार नाही तर कसं हातळू सांगा बरं.
बघा आता आम्ही तर काय चांगलं का सांगतोय, सारखं यायचं तर जायचं, सुखाची पोळी आहे का?
तुम्हाला यायची जायची सुखाची नाही, पण माझ्या आयुष्याची काय म्हणते ती नाही तशी ही झाली.
हा काय नाही
आ
झाले गेली तर काय जगाला सांगून सरत नाही. आता हा टोक्याचा टाक्याचा गाव सोसलाच पाहिजे.
कसं जाऊ पप्पा, रोजचा आहे रोज वैतागून गेला हो जीव माझा पण.
जाऊ दे, झालं झालं का आता काय उपयोग आहे बोलून तरी.
हा काय एक माझ्या मनात येत नसल, पण ते लेकरांच्या तोंडाकडे बघून शिना गप बसते. आता म्हणते तर लेकर घेऊन जा, तू गेल्याशिवाय माझं नीटनेटके लागत नाही.
तू आता घेऊन जा म्हणलं की नाही मला फोन कर एकदा मजाच कर.
हा नाही आता काय नाही, तुम्हाला पण फोन करत नाही. ते आता झालंय दोन तीनदा मला म्हणते तर घेऊन जा लेकर, मध्ये कशी गेली तशी जा निघून शिना, तोंड दाखवा येऊ नको, कशाला आली बापाला घेऊन आली माघारी.
घर सोडायचं नाही, घर सोडायचं नाही अजिबात.
आ
मला फोन कर, मी घेऊन जातो. बघू दे मजा त्या जरा चार दिवस अशी कळमारीशी चालत नाही. माझी मी तुला घेऊन जातो, पोरं दोन पोरं तू तिघाचं तुका तुम्हाला तिघाला घेऊन जातो गाडीवर. राखू दे शेरडं गुरं मसरं तिकडं काय करू दे, कापून काय करायचे करू दे.
काय करू मलाच कळना.
मका राखू दे, शेरडं राखू दे ना गुरं ते आता ती ती बघते.
मका तोडायला आली या. हा
तू मजा करायची मजाच करतो.
काय ते मजाच होणार आहे घेऊ पप्पा, ही मजा करायची त्या माणसाला. मी गेली गे यांची होती मजा मग. हा मी कधी जाते त्याची वाटच बघते ती.
तू नुसता फोन कर मला, असं असं मान्यता आहे.
जाच म्हणतोय बिचारा, जाच थांबूच नको.
घरातनं बाहेर काढले की मला फोन कर, मी येतो.
हा काल परवा दिवशी काढलं होतं घरातनं तर.
मला फोन कर येतो.
दरवाजा काय लावते तर कुलूप काय लावते तर ती कुलप तर कुठपर्यंत तोडायची आणि फोडायची. आ रोज उठून धिंगाणा, रोज उठून धिंगाणा, वैतागून गेला बाबा जीव माझा तर आता.
जरी गेला तर मला नुसता फोन कर.
आ कशाचा फोन करता माझा येऊन काय माहिती नाही, तसं काम घेऊन बसलंय.
होते काय व्हायचे होते.
लेकरं जाते ती सकाळ पाळी शाळेला निघून शिना एकटी इथं चित्राबाचं पण बघती, रानातलं बघती, बिचारा उठतंय की जातंय कुठं आलं की उगाच बुरू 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 चालूच होतंय त्यांचं. असली जाय तसली जाय, तुझी खानदानच असली आहे, तुझा बापच तसला आहे, तुझी आईच तसली आहे, तुझा भाऊच तसला आहे तर.
आम आमच्या कानाकडे जायचं नाही.
हा.
आमच्या कानाकडे मग पुन्हा फिरलो आम्ही माघारी काय दिल्यातनं फिरणार नाही.